कर्जमाफी तर सर्व शेतकरी बांधवांसाठी कर्जमाफीबद्दल आज एक आनंदाची बातमी. तर आता कर्जमाफी दोन हजार सव्वीस नवीन यादी इथं जाहीर झालेली आहे. तर लगेच नाव तपासा. कर्जमाफी जाहीर झालेल्या कोणकोणते जिल्हे आहेत, त्याचप्रमाणे यादीमध्ये नाव कशा पद्धतीनं तपासायचं आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. कर्जमाफी दोन हजार सव्वीस नवीन यादी इथं जाहीर झालेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवर घर बसल्या नाव चेक करून घ्या. तर लाईव्ह तुम्ही इथून चेक करू शकता. तर आता सरकारकडून दोन हजार सव्वीसमध्ये टप्प्याटप्प्याने यादी इथे जाहीर झालेल्या आहेत. तर आता पीक कर्ज थकीत, नियमित खाते, आर्थिक अडचण, त्याचप्रमाणे यामध्ये नवीन जी आर जी की अपडेट मिळेल, त्याचप्रमाणे यामध्ये नाव नसेल तर तुम्हाला काय करायचे आहे, त्यानंतर बँकेशी संपर्क करा, कृषी तालुका कृषी कार्यालय, त्याचप्रमाणे आधार लिंक तपासा, पीक कर्ज तपशील अपडेट करा. तर या संदर्भात टोटल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम यादीमध्ये जे काही कर्जमाफी संदर्भात जे काही जिल्हे यादी यादीत इथं आहे, तर यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते आपण सर्वप्रथम इथं पाहणार आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर. तर आतापर्यंत आपण अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर इथं जिल्हे बघितलेले आहे. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये चंद्रपूर झाल्याच्या नंतर यामध्ये ते आपलं धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर. तर आता हे जे काही जिल्हे आहेत ते आपण जिल्ह्यांमध्ये नवीन यादी इथं जाहीर झालेली आहे. त्यानंतर जे ते आपलं हिंगोलीपर्यंत आपलं झालेलं होतं. त्यानंतर इथे आपलं नंदुरबार, नांदेड, नागपूर, मुंबई उपनगर, मुंबई शहर, लातूर, कोल्हापूर, जालना, हिंगोली, जळगाव. तर हे जिल्हे आहे यामध्ये जर शेतकरी बांधवांना अतिवृष्टी असेल, पीक विमा असेल किंवा नमो शेतकरी, पी एम किसान अशा योजनेचा जर लाभ मिळत नसेल तर आता आपल्या चॅनलवरती सर्व प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर नाशिक, धाराशिव, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा. तर आतापर्यंत आपले जे काही तीस जिल्हे झालेले आहे यामध्ये. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली तर या जिल्ह्यांचा देखील यामध्ये समावेश आहे.
तर आता या छत्तीस जिल्ह्यांमध्ये जे की इथं जे काही म कर्जमाफीबद्दल अपडेट आलेली आहे. तर आता बरेच जणांचे प्रश्न असतील ते इथं तो जो महत्त्वाचा पॉईंट आहे यामध्ये इथं यादीत नाव झाल्यानंतर बँक खात्यासमोर त्याचप्रमाणे बँक खात्यात तुम्ही चेक करून घ्यायचं आहे यादी कशी जाहीर होते. तर सर्वप्रथम आता यादी जी आहे बँक, त्याचप्रमाणे जिल्हास्तरीयवर, त्यानंतर तालुका, त्यानंतर गावाच्या नुसार यादी इथं अपडेट होते. पीक कर्ज थकीत शेतकरी, आधीपासून कर्जमाफी न मिळालेले शेतकरी यामध्ये पात्र. पीक कितीपर्यंत कर्ज माफ होऊ शकते? तर यामध्ये सरासरी दोन लाखापर्यंत, किती दोन लाख यापर्यंत कर्जमाफी होऊ शकते. तर आता कर्जमाफी कर्ज खात्यात थेट नियोजन, त्याचप्रमाणे जर तुम्हाला पुन्हा कर्ज काढायचे असतील तर तुम्हाला कोणकोणते आवश्यक कागदपत्रे, त्याचप्रमाणे जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या याद्या इथं तुम्हाला बघायला मिळेल. लगेच तुम्ही तुमचं यादीत चेक करा. तर आता बरेच जणांचे दुसरेसुद्धा प्रश्न आहेत. तर यामध्ये महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे, नाव नसेल तर तुम्हाला काय करायचे आहे, बँके बँक खात्याला लेखी अर्ज द्या की आम्ही या बँकेतून कर्ज घेतलेलं होतं, परंतु आमचं कर्जमाफी झालेलं नाही, काही अडचण आहे का, काही त्रुटी असेल तर दूर करून घ्या. आधार लिंक खाते तपासून घ्या. त्याचप्रमाणे तालुका कृषी अधिकाऱ्याला भेटा, पुढील टप्प्यांमध्ये वाट पहा. तर आता दोन हजार सव्वीसमध्ये नाव कसे तपासायचे आहे ते सर्वप्रथम आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं गुगल क्रोम उघडून घ्यायचं आहे. मोबाईलमध्ये गुगल क्रोममध्ये टाकायचं आहे कर्जमाफी यादी दोन हजार सव्वीस महाराष्ट्र. काय टाकायचं आहे? कर्जमाफी यादी दोन हजार सव्वीस महाराष्ट्र. तर तिथं तुम्हाला आपल्या डिस्ट्रिक्ट, तालुका, त्याचप्रमाणे गावाची यादी तुम्हाला दिसून जाईल. तर आता कोणत्या वर्षीचे कर्जमाफ इथं होणार आहे? दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान पीक कर्ज घेतलेले शेतकरी, एकतीस मार्च दोन हजारपर्यंत एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत थकीत शेतकरी असलेले, चालू रेग्युलर जे काही शेतकरी आहे तर या जिल्ह्यांचा देखील व या शेतकऱ्यांचा देखील यामध्ये समाविष्ट आहे. छत्तीस जिल्हे आहे यामध्ये सर्वांना कर्जमाफी. तर आता तर नाही असं जे काही यामध्ये पात्र शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी इथं होणार आहे. तर सर्व जिल्ह्यामध्ये समाविष्ट आहे, पण वेगवेगळे लाभार्थी आहेत. तर आता काही शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी इथं होणार नाही, कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी इथं होणार आहे? तर काही शेतकऱ्यांना कळत कधी कळतं की आता तुमची कर्जमाफी झाली का, बँकेकडून एस एम एस येते किंवा जे की याद्याला इथं लावल्या जाते किंवा तुम्ही वेबसाईटवरून लिस्ट चेक करू शकता. तर आता पहिला जो टप्पा आहे जिल्हा बँका, राष्ट्रीयकृत बँका, त्यानंतर उर्वरित जे काही बँका आहेत तर अशा बँकांना अपडेट दिले जाते. तर आता दोन हजार सव्वीसमध्ये टप्प्याटप्प्याने पूर्ण तिथं कर्जमाफीबद्दल अपडेट येणार आहे. तर त्या संदर्भात जी आरसुद्धा आपल्या चॅनलवरती लवकरच आपण अपडेट करणार आहोत, जसं की येईल. तर असं सहकारी वर्सेस राष्ट्रीयकृत बँक असेल तर यादी लवकर, थोडा उशीरसुद्धा लागते, दोन्हीचा समाविष्ट आहे. तर यादी लवकर दिसणार नाही, कधी कधी वेळ लागतो.
एकाच कुटुंबात दोन शेतकऱ्यां असतील तर तुम्हाला वेगवेगळं कर्ज खाते, वेगवेगळा आधार असल्यास दोघांनाही लाभ शक्य आहे. तर एकाच जे काही एकाच आधारावर दोघांना कर्ज दिल्या जात नाही, तर हे सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर आता तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊनसुद्धा चेक करू शकता की तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही. तर यादी इथं अपडेट झालेली आहे कर्जमाफी संदर्भात. लगेच तुम्ही तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर अशाच अपडेटसाठी आणि यावरती लवकरच आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.